पश्चिम बंगाल विधानसभेचे विरोधी पक्षनेते सुवेंदू अधिकारी यांच्या गाडीवर हल्ला झालाय. कूचबिहारमध्ये तृणमूल काँग्रेसचे कार्यकर्ते आणि समर्थकांकडून हा हल्ला करण्यात आलेला आहे. बांबू, काठ्या आणि विटांनी हा हल्ला केल्याचा आरोप विरोधी पक्षनेते कूचबिहारमधील एसपी कार्यालयावर काढणार मोर्चा काढणार होते आणि या मोर्चासाठी सुवेंदू अधिकारी नवीन हे कूचबिहार स्टेशन परिसरात पोहोचताच काळे झेंडे दाखवून कार्यकर्त्यांनी हल्ला केलाय. केंद्रीय सुरक्षा दल, सुरक्षा अधिकारी आणि पोलिसांनी ही परिस्थिती सगळी नियंत्रणात आणली. तर ही महत्वाची अपडेट आपण पाहतोय. कूचबिहारमध्ये सुवेंदू यांच्या गाड्यांवर हल्ला झालाय. पश्चिम बंगाल विधानसभेचे विरोधी पक्षनेते आहेत सुवेंदू अधिकारी आणि त्यांच्या गाडीवर हल्ला झालाय. बांबू, काठ्या, विटांनी हल्ला केल्याचा आरोप करण्यात येतोय. कूचबिहारमध्ये तृणमूल काँग्रेसचे कार्यकर्ते आणि समर्थकांकडून हा हल्ला केल्याचं समजतंय. बांबू, काठ्या आणि विटांनी हा हल्ला केल्याचा आरोप विरोधी पक्षनेते कूचबिहारमधील एसपी कार्यालयावर हे मोर्चा काढणार होते आणि त्यानंतर तृणमूल काँग्रेसच्या समर्थकांकडून हल्ला झाल्याचा हा आरोप होतोय. अगदी बांबू, काठ्या आणि विटांनी हा हल्ला झाल्याचा आरोप करण्यात आलाय. पश्चिम बंगाल विधानसभेचे विरोधी पक्षनेते आहेत सुवेंदू अधिकारी आणि त्यांच्याच गाडीवर हा हल्ला झालाय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विनोद तळेकर यांच्याकडून. विनोद, काय अधिक माहिती या संदर्भात?
पश्चिम बंगालमध्ये कूचबिहारमध्ये भाजपचे नेते शुभेंदू अधिकारी यांच्या ताफ्यावर हल्ला करण्यात आलाय. खरं तर हे एका आंदोलनासाठी त्या कूचबिहारमध्ये दाखल झाले होते, मात्र तिथल्या तृणमूलच्या समर्थकांनी त्यांना विरोध केला होता. शुभेंदू अधिकारी हे एकेकाळी तृणमूलचेच नेते होते आणि आता ते भाजपमध्ये गेल्यानंतर तृणमूलच्या अनेक मुद्द्यांवर तृणमूलला अडचणीत आणण्याची एकही संधी सोडत नाही आहेत. त्यामुळे त्यांच्या विरोधात प्रति आंदोलन करण्याचं तृणमूलच्या सदस्यांनी ठरवलं होतं आणि ज्या वेळेला या वाहनांचा ताफा कूचबिहारच्या पोलीस स्टेशनच्या आवारात दाखल झाला त्यावेळेला मोठ्या प्रमाणावर तृणमूलचे कार्यकर्ते उपस्थित होते आणि त्या उपस्थित कार्यकर्त्यांनी अखेर या गाड्यांवर हल्ला करायला सुरुवात केली आणि हल्ल्याचं स्वरूप बघितलं तर आजूबाजूला मोठ्या प्रमाणावर सुरक्षा व्यवस्था तैनात असताना सुद्धा हा हल्ला केलेला आहे आणि त्यामुळे आता तिथे वातावरण तणावग्रस्त बनलेलं आहे. सुरक्षा दलांनी आता सध्या तिथली परिस्थिती नियंत्रणात आणली आहे, पण व्हिज्युअल्सवरनं आपण अंदाज लावू शकतो की कशा स्वरूपाचा हा हल्ला होता. मोठ्या प्रमाणावर दोन्ही बाजूनी रस्त्याच्या दुतर्फा तृणमूलचे समर्थक जमले होते आणि एवढ्या बंदोबस्तात सुद्धा आक्रमकपणे त्यांनी हा हल्ला केला आहे. दीपाली.
निश्चितच धन्यवाद विनोद, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.